नमस्कार, मी ज्योती, jyoti's Flavourful Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवणार आहे माझी स्वतःची अशी फेवरेट पावभाजी. तर हॉटेलमध्ये ठेल्यावरती जशी मिळते ना, अगदी तशीच रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा.
पावभाजी बनवण्यासाठी मी तीन मध्यम आकाराचे बटाटे साल काढून मोठ्या मोठ्या आकारामध्ये कापून घेतलेत. दोन टमॅटो बारीक कट केले आहेत. मी टमॅटो हँड ब्लेंडरमध्ये कट केले आहेत. यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे. एक सिमला मिरची बारीक चिरून घेतली आहे. एकदम बारीक चिरून घ्यायची सिमला मिरची. फ्लावरचे असे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. अर्धी वाटी मी फ्रोझन मटार घेतलेत. यानंतर मी एक अर्ध बीट घेतलंय, यामुळे पावभाजीला रंग छान येईल. आता आपल्याला भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. भाज्या मी कुकरमध्ये शिजवून घेते आहे. तर कुकरमध्ये कट केलेले बटाटे, फ्लावर, मटार आणि बीट घालायचं. मग त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी आपल्याला जास्त घालायचं नाही आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी भाज्या बुडतील एवढंच मी पाणी घातलेलं आहे. पाणी जास्त न घालता थोडं घालायचं आहे. मग याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून कुकरचं झाकण बंद करायचं आणि आपल्याला या कुकरच्या तीन शिट्ट्या घ्या काढून घ्यायच्या आहेत. मीडियम गॅसवरती आपण तीन शिट्ट्या काढून घेणार आहोत. भाज्या शिजत आहेत तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. तर एक मी गॅसवर भांडं गरम केलं, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल आणि चमचाभर बटर घातलं आणि बटर वितळायच्या आतच आपण मी त्याच्यामध्ये बारीक चिरलेली सिमला मिरची घातली. सिमला मिरची आपण बटरसोबत छान परतून घ्यायची आहे. सिमला मिरची छान परतली दोन मिनटं की त्याच्यामध्ये बारीक चिरलेला एक वाटीभर कांदा घालायचा. कांदासुद्धा आपल्याला तेल आणि बटरसोबत मऊ होईपर्यंत परतायचा आहे. पावभाजी पावभाजीमध्ये कांदा कधी सोनेरी रंगावरती परतायचा नाही, फक्त मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतला की त्याच्यामध्ये मी एक वाटीभर बारीक चिरलेला टमॅटो घातला आणि थोडंसं मीठ घातलं आणि मीठ घातल्यानंतर परतून आपल्याला झाकण ठेवून टमॅटो छान मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर टमॅटो मऊ झाला आहे. आता याच्यामध्ये आपण काही पावडर मसाले घालूया. त्याच्यामध्ये दोन चमचे काश्मीरी मिरची पावडर आणि एक चमचा पावभाजी मसाला मी घातलेला आहे. मसाले मिनिटभर परतून घ्यायचे. मग त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे कांदा, टमॅटो आणि सिमला मिरचीसोबत मसाला छान शिजेल. शिवाय भांड्याला खाली चिटकून करपणारसुद्धा नाही. तर मसाला शिजतोय तोपर्यंत आपल्या इकडे भाज्यासुद्धा शिजलेल्या आहेत. तर कुकरची वाफ गेली आहे, कुकर उघडून बघूया. तर भाज्या छान शिजल्या आहेत. आता तुम्ही बघू शकता एकदम मऊ भाज्या शिजलेल्या आहेत. आता या भाज्या आपण मॅशरनी मॅश करून घेऊया. भाज्या शिजवताना जास्त पाणी घातलं तर भाज्या जास्त व्यवस्थित मॅश करता येत नाहीत, म्हणून पाणी कमीच घालायचं. तर मी भाज्या छान मॅश करून घेतलेल्या आहेत.
आता आपण या मॅश केलेल्या भाज्या मसाल्यामध्ये घालायच्या. या भाज्या मसाल्यासोबत छान मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर ही पावभाजी मला जरा घट्ट वाटत होती म्हणून मी याच्यामध्ये आणखी थोडंसं पाणी घातलं. भाज्या छान मिक्स करून घ्यायच्या आणि थोडंसं पाणी घालायचं, कारण पावभाजी आता जरी तुम्हाला पातळ वाटत असली तरी शिजल्यानंतर थंड झाल्यानंतर ती आणखी घट्ट होते. तर याच्यामध्ये मी एक एक चमचा बटर घातलं आणि अर्धा चमचा पावभाजी मसाला आणि अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घातली. तर याच्यामुळे आपल्याला बाहेर ठेल्यावर जशी मिळते ना अगदी तशी चव येते. मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून दोन मिनिट वाफ काढायची. एकदा मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. तर तुम्ही बघू शकता भाजी किती छान झाली आहे आणि रंगही खूप छान आला आहे. आता आपल्याला पाव भाजून घ्यायचे आहेत. तर मी दोन पाव घेतलेत, मधून कट करून घेतलंय आणि तव्यावरती एक थोडंसं बटर घालायचं. बटर वितळलं की याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. त्यानंतर तयार पावभाजीतील थोडीशी दोन चमचे भाजी घालायची आणि मिक्स करून घ्यायचं आणि पाव दोन्ही बाजूने छान भाजून घ्यायचा आहे. तर भाजी घालणे पाव भाजताना भाजी घालण्याच्या ऐवजी तुम्ही यावर पावभाजी मसालासुद्धा घालू शकता आणि जर लहान मुले खाणार असतील तर फक्त बटर आणि कोथिंबीर लावून तुम्ही पाव भाजून घ्या. तर पावसुद्धा छान भाजलेला आहे, पावभाजीसुद्धा खूप छान तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता पाव दोन्ही बाजूने किती छान भाजला आहे, रंगही खूप सुरेख आला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank.